कार, बाईक असो किंवा एखादे अवजड वाहन यांचा वेग हा वाहन चालकांवर अवलंबून असतो. वेगावर नियंत्रण ठेवणे, वेग आला की ओव्हरटेक करणे, पण ओव्हरटेक करताना तुमच्या मनात शर्यतीची किंवा स्टंट करण्याची भावना असू नये, कारण वाहन चालकांच्या एखाद्या चुकीमुळे किंवा त्यांच्या बेजबाबदारपणामुळे अनेक रस्ते अपघात देखील होत असतात. तर आज याच संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. काही बाईक चालक रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना रील्सच्या नादात ओव्हरटेक करताना दिसलेत. सार्वजनिक रस्त्यावर स्टंटबाजी करणं हे वाहन चालकांना तसेच नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. अलीकडेच बिहारमध्ये बाईकवर धोकादायक स्टंट करणाऱ्या तरुणाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे सोशल मीडिया वापरकर्त्यांकडून टीका करण्यात आली आहे. इतर वाहनांची रस्त्यावरून ये-जा सुरू होती. या गाड्यांच्या बाजूने बाईकस्वारांचा एक ग्रुप झिगझॅग स्टाईलमध्ये बाईक चालवतानाचा व ओव्हरटेक करताना दिसला. नक्की काय घडलं व्हायरल व्हिडिओमधून तुम्ही सुद्धा बघा. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की चार दुचाकीस्वार रस्त्यावर विचित्र पद्धतीने बाईक चालवताना दिसत आहेत. जसा जसा व्हिडिओ पुढे जातो तसा एक रिक्षा विरुद्ध दिशेने येते, त्यात काही प्रवासी सुद्धा बसलेले असतात. या चार बाईकपैकी एक चालक प्रवाशांनी भरलेल्या आणि रिक्षांना ओव्हरटेक करताना दिसतो, जे पाहून तुम्हाला काही क्षणांसाठी भीती वाटेल. अशा कृत्यांमुळे हे बाईक चालक केवळ स्वतःचा नव्हे इतरांचा जीवही धोक्यात घालताना दिसत आहेत, हे स्पष्ट दिसून येत आहे.